रसायनीतील पिल्लई कॅम्पसचं बांधकाम होत असताना आंबिवलीतर्फे तुंगारतन गावकऱ्यांना गावातील सर्व मुलांना तसंच परिसरातील प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना मोफत शिक्षण देऊ असं शाळा प्रशासनानं सांगितलं होतं. परंतु कित्येक वर्ष होऊनही कोणत्याही प्रकल्पग्रस्त मुलांना शिक्षणात मोफत सामावून न घेतल्यानं स्थानिकांमध्ये संतापाचं वातावरण होतं. सदर मागणी पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना वासांबे विभाग अध्यक्ष विनोद शिंदे यांच्यामार्फत मागील महिन्याभरापासून पाठपुरावा सुरू होता. कोणताही सकारात्मक तोडगा न निघाल्यानं पिल्लई शाळा व्यवस्थापन विरोधात शाळेच्या काही अंतरावरच सोमवार दिनांक चोवीस सप्टेंबरपासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलंय. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संघटना, मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून पाठिंबा दिलाय. पिल्लई व्यवस्थापन जोपर्यंत परिसरातील विद्यार्थ्यांना न्याय देत नाही तोपर्यंत विविध मार्गांनी आंदोलन सुरूच राहील असा विश्वास आंदोलनकर्त्यांनी बोलताना सांगितलंय.
बापाच्या
प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना मोफत शिक्षण
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
या पिल्ले व्यवस्थेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या पिल्ले व्यवस्थापनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
या प्ले मॅनेजमेंटचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
प्ले व्यवस्थेचा धिक्कार असो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाही तर खुर्च्या खाली करा.